नमस्कार, स्वागत आहे तुमचं Suchitra's Home Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचा लाडू. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. शेंगदाण्याचा लाडू बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहे, एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी तीळ घेतले आहेत, अर्धी वाटी सुका नारळ घेतला आहे. गॅसची फ्लेम ऑन करून मीडियम टू हाय फ्लेमवर एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये शेंगदाणे घालून घेतले आहेत. शेंगदाणे मंद आचेवर पाच ते दहा मिनटं भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान भाजून झाले आहेत. शेंगदाणे एका प्लेटमध्ये गार करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. अर्धी वाटी तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता तीळ भाजून झाले आहेत. भाजलेले तीळ गार करण्यासाठी ठेवून देऊ. अर्धी वाटी सुका नारळ भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता सुका नारळ भाजून झाला आहे. सुका नारळ गार करण्यासाठी ठेवून देऊ. भाजून गार झालेल्या शेंगदाण्याच्या फोली काढण्यासाठी एका किचन टॉवेलमध्ये शेंगदाणे घालून किचन टॉवेलनी शेंगदाणे रब करायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाण्याचे फोल निघालेले आहेत. शेंगदाणे पाकडून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे बाजूला काढून ठेवायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले सुके खोबरे, भाजून घेतलेला तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. एक ते दोन विलायची घालायची आहे. किसून घेतलेला एक वाटी गूळ घालायचा आहे. गोडाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. मिक्सरचे झाकण बंद करून सर्व साहित्य छानसे वाटून घ्यायचे आहे. वाटलेले सर्व मिश्रण एका ताटामध्ये घालायचे आहे. गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेतले आहे. अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे तुपामध्ये छानसे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून घेतलेले शेंगदाणे वाटून घेतलेल्या साहित्यामध्ये घालायचे आहे. सर्व साहित्य हाताच्या सहाय्याने एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य हाताच्या सहाय्याने मिक्स करून झाल्यावर शेंगदाण्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाण्याचे सर्व लाडू वळून झाले आहेत. खाण्यासाठी तयार आहेत शेंगदाण्याचे लाडू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.